Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी, प्रकरण नंबर सातवे प्रकरणाचं नाव आहे मानवी वस्ती.
विषय भूगोल, मानवी वस्ती.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर एक्कावन्न वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि त्या स्वाध्यायाच्या खाली जो उपक्रम आलेला आहे तर त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
अचूक पर्यायांसमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा.
वस्त्यांचे केंद्रीकरण खालील प्रमुख बाबींशी निगडीत असते, तर ते
पाण्याची उपलब्धता,
ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते?
केंद्रित,
भारतातील विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार कोठे आढळतो?
डोंगराळ प्रदेशात,
नर्मदा नदीच्या खोऱ्यात केंद्रित वस्ती आढळते.
शेतीयोग्य जमीन,
ब्राझीलमधील कमी नागरीकरण असणारे राज्य कोणते?
पारा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, भौगोलिक कारणे यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
भौगोलिक कारणे लिहा. पाण्याची उपलब्धता हा लोकवस्तीस चालना देणारा प्रमुख घटक आहे.
तर याचं कारण आहे मानवास दैनंदिन जीवनात पिण्यासाठी व इतर अनेक कारणासाठी पाण्याची नितांत आवश्यकता असते. शेती व इतर अनेक उद्योगांसाठी पाणी अत्यावश्यक असते. पाण्याची उपलब्धता नसल्यास शेतीचा व परिणामी इतर व्यवसायांचा विकास होत नाही. अशा प्रदेशात मानवी वस्तीचा विकास होत नाही. पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतीचा व परिणामी इतर व्यवसायांचा विकास होतो व मानवी वस्तीचा विकास होतो. अशा प्रकारे पाण्याची उपलब्धता हा लोकवस्ती चालना देणारा प्रमुख घटक आहे. यानंतर पुढे आपल्याला याच खाली हा दिलेला आहे,
ब्राझीलमध्ये लोकवस्तीचे केंद्रीकरण पूर्व किनाऱ्यालगत आढळते.
तर याचं कारण आहे सुरुवातीच्या काळात युरोपमधील अनेक वसाहतवाद्यांनी ब्राझीलमध्ये लोकवस्त्या निर्माण केल्या. या वस्त्या प्रामुख्याने पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात निर्माण केल्या गेल्या. ब्राझीलमध्ये पूर्व किनारपट्टीच्या तुलनेने कमी रुंद पट्ट्यात सम व दमट हवामान, सुपीक जमीन, मुबलक पाणी पुरवठा व साधन संपत्तीचा मोठ्या प्रमाणावर साठा आढळतो. परिणामी ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात शेती व इतर उद्योगांचा विकास झालेला आहे. परिणामी या भागात लोकवस्त्याही विकसित झालेल्या आढळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये लोकवस्तीचे केंद्रीकरण पूर्व किनाऱ्यालगत आढळते.
यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
भारतामध्ये नागरीकरण वाढत आहे.
तर याचं कारण आहे भारत देश विकसनशील आहे. नवीन नवीन तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताने बरीच प्रगती केल्याने अनेक नवीन उद्योगधंदे भारतात विकसित झाले आहेत. ज्या ज्या भागात उद्योगधंदे स्थापन झाले तिथे रोजगाराच्या निमित्ताने लोकांचे स्थलांतर झाले. तो भाग दाट लोकवस्त्यांचा झाला. नगराचे रूपांतर महानगरात झाले. लोकांच्या सुखसुविधा वाढल्या, त्यांचे राहणीमान उच्च दर्जाचे झाले. त्याचा प्रभाव ग्रामीण भागावर पडल्याने ग्रामीण लोकांचेही राहणीमान सुधारले, त्यांच्याही सुखसुविधांच्या मागणीत वाढ झाली. तसेच ग्रामीण भागात उद्योगधंदे, कॉलेजेस, नवीन नवीन फ्लॅट सिस्टीम सुरू झाल्याने ते शहराशी जोडले जाऊ लागले. त्यामुळे ग्रामीण भागाचे शहरात रूपांतर होण्यास सुरुवात झाली. अशा प्रकारे भारतात नागरीकरण वाढत आहे. यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत.
तर याचं कारण आहे ब्राझीलचा ईशान्य भाग हा ब्राझील उच्चभूमीच्या पलीकडील पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. या प्रदेशात पर्जन्याचे प्रमाण केवळ सहाशे मिलीमीटर आहे. त्यामुळे हा भाग अवर्षणग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. पर्जन्याच्या अल्प प्रमाणामुळे या भागात शेतीचा पुरेशा प्रमाणात विकास झालेला नाही. परिणामी या भागात विखुरलेल्या ग्रामीण वस्त्या आढळतात. म्हणून ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला पुढे ई दिलेला आहे.
उत्तर भारतात अन्य राज्यांपेक्षा दिल्ली आणि चंदीगड येथे नागरीकरण जास्त झाले आहे.
तर याचं कारण आहे उत्तर भारतात अनेक राज्यात हिमालयाच्या पर्वतीय भाग असल्यामुळे तेथे शेती व इतर उद्योगधंद्यांचा विकास पुरेशा प्रमाणात झाल्याचे आढळत नाही. परिणामी उत्तर भारतात अनेक राज्यात नागरीकरणाचा वेग कमी आहे. या उलट दिल्ली आणि चंदीगड ही शहरे मैदानी भागात आहेत. दिल्ली ही भारताची राजधानी आहे आणि चंदीगड पंजाब व हरियाणा या राज्यांची राजधानी आहे. दिल्ली व चंदीगड या दोन्ही शहरात अनेक प्रशासकीय कार्यालये, विविध उद्योग, बँका, इतर सोयी सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे उत्तर भारतात अन्य राज्यांपेक्षा दिल्ली आणि चंदीगड येथे नागरीकरण जास्त झाले आहे.
यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
थोडक्यात उत्तरे लिहा.
थोडक्यात उत्तर लिहासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
भारत आणि ब्राझील या देशांचा नागरीकरणाबाबत तुलनात्मक आढावा घ्या.
भारत आणि ब्राझील यांचा नागरीकरणाबा नागरीकरणाबाबत तुलनात्मक आढावा आपल्याला या पद्धतीने घेता येईल. भारतातील नागरीकरण आणि ब्राझीलमधील नागरीकरण. भारतात तुलनेने कमी नागरीकरण झाल्याने झाल्याचे आपल्याला आढळते, तर ब्राझीलमध्ये तुलनेने जास्त नागरीकरण झाल्याचे आढळते. दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार भारतातील नागरीकरणाचे प्रमाण केवळ एकतीस पॉईंट दोन टक्के होते, तर दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार ब्राझीलमधील नागरीकरणाचे प्रमाण चौऱ्याऐंशी पॉईंट सहा टक्के होते. आपल्याला पुढचा फरक सांगता येईल. भारतात भारतातील उत्तर भागात तुलनेने कमी व दक्षिणेकडील भागात तुलनेने अधिक नागरीकरण झाल्याचे आढळते, तर ब्राझीलमधील उत्तर भागात तुलनेने कमी व दक्षिणेकडील आणि आग्नेयकडील भागात तुलनेने अधिक नागरीकरण झाल्याचे आढळते. गोवा हे भारतातील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे, तर साओ पावलो पावलो हे ब्राझीलमधील सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
गंगा नदीचे खोरे आणि ॲमेझॉन नदीचे खोरे यातील मानवी वस्त्यांबाबत फरक स्पष्ट करा.
गंगा नदीचे खोरे. गंगा नदी हिमालयातील गंगोत्री या ठिकाणी उगम पावते, तर ॲमेझॉन नदी ही पेरू देशातील अँडीज पर्वतरांगेच्या पूर्व उतारावर उगम पावते. गंगा नदीची एकूण लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे, तर ॲमेझॉन नदीची एकूण लांबी सहा हजार चारशे किलोमीटर आहे. गंगा नदीतून वाहणाऱ्या पाण्याचा विसर्ग प्रति सेकंद सोळा हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्युसेस एवढा आहे, तर ॲमेझॉन नदीतून वाहणाऱ्या पाण्याचा विसर्ग प्रति सेकंद दोन लाख क्युसेस एवढा आहे. यमुना, चंबल, बेटवा, केन इत्यादी गंगा नदीच्या उपनद्या आहेत, तर निग्रो, जापुरा, झिंग इत्यादी ॲमेझॉन नदीच्या उपनद्या आहेत. यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे.
मानवी वस्त्यांची वाढ विशिष्ट स्थानीच झालेली का आढळते?
तर याचं कारण आहे मानवी वस्ती म्हणजे एखाद्या भूप्रदेशात मानवाने तात्पुरते अथवा कायम स्वरूपाचे वसतिस्थान होय. निवारा ही मानवाची मूलभूत गरज आहे, त्याचबरोबर पाणी ही देखील मानवाची मूलभूत गरज आहे. दैनंदिन वापराबरोबर शेतीसाठी, उद्योगधंद्यासाठी, जे प्राणी असतील त्यांच्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळेच पूर्वी मानवी संस्कृतीचा उदय व विकास नद्यांकाठी झाला. आजही नदी, तलाव, सरोवर, धरणाच्या परिसरात मानवी वस्ती विकसित झालेली दिसून येते.
मासेमारी करणारे मानवी समूह समुद्र किनाऱ्यावर, नदीकाठी स्थायिक झाले. खाणकाम करणाऱ्या खाणीजवळ व कारखान्यातील कामगारांना औद्योगिक क्षेत्राजवळ कायमचे वास्तव्य करणे आवश्यक असते. त्यामुळे जगात सर्वत्र स्थायी वस्त्या निर्माण झाल्या. सुपीक जमीन व सपाट मैदानी प्रदेशात शेती, उद्योगधंदे, वाहतूक यांचा चांगला विकास होतो. त्यामुळे अशा ठिकाणी लोकसंख्येत वाढ होते. वरील सर्व कारणांमुळे मानवी वस्त्यांची वाढ अशा विशिष्ट स्थानी झालेली आपल्याला आढळते. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
इंटरनेट व संदर्भ ग्रंथाच्या आधारे ब्राझीलमधील पश्चिमेकडे चला व भारतातील खेड्यांकडे चला या धोरणांविषयी माहिती मिळवा. त्यांचे उद्देश व होणारे परिणाम यांविषयी वर्गात चर्चा करा.
तर हा उपक्रम आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. ब्राझीलमधील पश्चिमेकडे चला आणि भारतातील खेड्याकडे चला धोरण, पश्चिमेकडे चला त्याचा उद्देश, या धोरणाचे परिणाम, खेड्याकडे चला त्याचा उद्देश, त्याचे परिणाम, खेड्याकडे चला व पश्चिमेकडे चला या दोन्ही धोरणांमधील साम्य, या दोन्ही धोरणामधील फरक आणि आपल्याला या ठिकाणी त्याचा निष्कर्ष लिहिता येईल. अशा पद्धतीने आपल्याला हा उपक्रम तयार करता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.